नमस्कार लाडक्या बहिणींनो लाडकी बहीण योजनेअंतर्गत सर्व लाडक्या बहिणींना अतिशय आनंदाची बातमी आहे लाडकी बहीण के ची जी काही मुदत आहे ती आता वाढवलेली आहे त्याची तारीख आहे ते वाढवलेली आहे काय तारीख वाढवलेली आहे ते आपण त्यांची सूचना आहे ते सरकारने सूचना दिलेली आहे ते पाहूयात तसेच पतीवडील ज्यांना नाही आहेत त्यांच्यासाठी सुद्धा सूचना दिलेली आहे काय महत्वपूर्ण आनंदाची बातमी आहे ते या व्हिडिओमध्ये समजून घेऊयात तर लाडक्या बहिणींवर तुम्ही इथे पाहू शकता महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी इथे महत्त्वपूर्ण माहिती ट्विट करून सांगितली आहे काय सांगितलं नये तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ई साठी मुदतवाढ आता पहा काय सांगितलंय तर माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेब उपमुख्यमंत्री श्री अजित दादा पवार यांच्या नेतृत्व मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना संपूर्ण राज्यात अतिशय यशस्वीरित्या राबवली जात आहे याबाबत दिनांक अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पूर्वी केवायसी करण्यास सांगितलं होतं अशा सूचना देण्यात आल्या होत्या म्हणजे नोव्हेंबर अठरा ही तारीख देण्यात आली होती परंतु आता याची जी काही मुदतवाढ आहे ती करण्यात आलेली आहे आता काय सांगितले ते पहा गेल्या काही दिवसापासून आपल्या राज्यात आलेल्या नैसर्गिक आपत्ती आणि इतर अडचणींमुळे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील अनेक पात्र भगिनींना ई केवायसी प्रक्रिया वेळेत पूर्ण करता आली नाही याची मला पूर्ण कल्पना आहे या अडचणींची गांभीर्याने नोंद घेऊन राज्य सरकारने एक अत्यंत महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे लाडकी बहीण योजनेच्या ई सी करण्याची अंतिम मुदत आता डिसेंबर एकतीसपर्यंत वाढवण्यात आली आहे म्हणजे तुम्ही आता डिसेंबर एकतीसपर्यंत जी के सी आहे ती केवायसी करू शकता डिसेंबर एकतीसपर्यंत निवांत आता तुम्ही सगळ्यांनी लाडक्या बहिणींनी आपली के सी पूर्ण करायची आहे तसेच पहा ज्या लाभार्थ्यांनी महिलांनी स्वतःचे ई केवायसी करायची व पती अथवा वडील यांचे अधिकृत मृत्यू प्रमाणपत्र व घटस्फोट प्रमाणपत्र किंवा माननीय न्यायालयांचे आदेश यांचे सत्यप्रथ संबंधित जिल्ह्यातील महिला व बालविकास अधिकाऱ्यांकडे जमा करायला सांगितलं आहे म्हणजे ज्या काही लाडक्या बहिणी आहेत पहा ज्या पात्र लाभार्थी ज्या महिलांचे वडील नाही आहेत किंवा पती हयात नाही आहेत किंवा घटस्फोट झालेला आहे त्या लाभार्थी महिलांनी स्वतःचे ई केवायसी करावे व त्यांनी पती अथवा वडील यांचे अधिकृत मृत्यू प्रमाणपत्र व घटस्फोट प्रमाणपत्र किंवा माननीय न्यायालयांचे आदेश यांची सत्यप्रत संबंधित जिल्ह्यातील महिला व बालविकास अधिकारी आहेत त्यांच्याकडे जमा करायला सांगितलं आहे तसेच पोस्टरसुद्धा त्यांनी एक रिलीज केलेला आहे या पोस्टरमध्ये सुद्धा त्यांनी महत्त्वपूर्ण माहिती दिली की अंतिम मुदत आता डिसेंबर एकतीस आहे योजनेचा लाभ अखंड सुरू ठेवण्यासाठी सर्व पात्रभगिनींनी के वाय सी करा आणि ज्या महिला इथे पहा ज्या महिला जसं की इथे पहा विधवा आहेत म्हणजेच ज्या विधवा आहेत एकल महिला आहे घटस्फोटीत आहेत महिला तसेच ज्या महिलांचे वडील नाही आहेत पती नाही आहेत अशा महिलांसाठी आवश्यक ते बदल करण्यात आलेला आहे आता वेबसाईटवरती जर बदल झालेला दिसला तर आपल्या चॅनलवरती व्हिडिओ बनवला जाईल नवीन पद्धतीने कशी के सी करायची लवकरच आपल्या चॅनलवरती व्हिडिओ येणार आहे तर महत्वपूर्ण हा बदल होता हा व्हिडिओ होता आपल्या सर्व लाटक्या बहिणींना हा व्हिडिओ शेअर करा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र